शाळा सुरू झाल्यावर पण इम्युनिटी चांगली राहावी थ्रू आउट यासाठी काही करता येईल का?
ओके. सो लहान मुलांच्या बाबतीत असं असतं ना की त्यांची इम्युन सिस्टीम किंवा खरं आपलीसुद्धा ही अतिशय फ्लेक्झिबल असते आणि AI कसं असतं की ते स्वतः सतत नवीन नवीन शिकत जातं आणि स्वतःला आणखीन अपडेट करत राहतं.
बरोबर, अपडेट. हं.
त्या दृष्टीने 3 nutrients खूप महत्त्वाचे आहेत. ओके.
हं.
त्यातला पहिला न्यूट्रिएंट तो म्हणजे vitamin C.
हं.
Okay. Vitamin C is a very potent immunostimulatory nutrient. म्हणजे काय, इम्युन सिस्टीमला चालना देणारं, इम्युन सिस्टीमची एफिशियन्सी वाढवणारा तो न्यूट्रिएंट आहे.
बरं. ओके. हं, हं.
तर व्हिटॅमिन सी तर आपल्याला मिळवणं इतकं सोपं आहे, म्हणजे आवळे, त्याच्यानंतर जी काही सगळी सिट्रस फ्रुट्स असतात म्हणजे संत्र किंवा मोसंब, सफरचंदांमधनं व्हिटॅमिन सी मिळतं.
हं. हं. बरं.
दुसरं न्यूट्रिएंट ते म्हणजे प्रोटीन.
बरं.
सो आता प्रोटीन हा बेसिकली इम्युन सिस्टीमचा एक भाग आहे. म्हणजे इम्युन सिस्टीमचे जे बरेचसे घटक आहेत जे सिग्नलिंगचं काम करतात किंवा जे अँटीबॉडीज तयार करतात, हे बरेचसे प्रोटीननी बनलेले आहेत.
हं. हं. बरोबर. Okay.
Okay, so protein is the kind of the building block.
बरं. Right.
तर मग कुठलीही मोड आलेली कडधान्य किंवा डाळींचा वापर, मग डाळी आपण अगदी नुसतं आमटी वरण तर करतोच, पण डाळी भिजवून त्या आंबवून त्याचे इडली, डोसे असं काही करू शकतो.
हं. हं. बरोबर. हं, हं.
किंवा आता जे नॉन व्हेजिटेरियन खातात ते अंडं खाऊ शकतात किंवा चिकनचं सूप.
हो.
सो हा सेकंड न्यूट्रिएंट झाला. आणि तिसरा ते म्हणजे चांगल्या क्वालिटीचे फॅट्स.
फॅट्स.
हां, सो फॅट्स पण इम्युन सिस्टीमचे काही जे सिग्नलिंग मॉलिक्युल्स असतात की जे संदेशवहनाचं काम करतात की अँटीबॉडीज तयार करा किंवा इथे असा असा व्हायरस आलेला आहे, तो एक रेड अलर्ट जो शरीरात घोषित झाला पाहिजे.
बरं. हं. बरोबर. बरोबर.
सो ह्या सगळ्यासाठी फॅट्स महत्त्वाचे असतात.
बरोबर.
मग ते आपल्या खाण्यात येणाऱ्या ज्या काही तेलबिया आहेत ना, म्हणजे बदाम, अक्रोड, तीळ, जवस, त्याच्यानंतर कारळे, शेंगदाणे, ह्या सगळ्यामधनं ते मिळतात.
हं. हं. बरोबर. हं. मिळणार आहे.
हां, पण हे कसं आहे की हे सगळे एकत्र काम करणार आहेत, राईट?
बरोबर. बरोबर.
तर त्याच्यामुळे ह्या तिन्ही गोष्टी रोजच्या रोज आहारात पाहिजे.
हां, बरोबर.
म्हणजे त्या आपण किती प्रमाणात खातोय ह्याच्यापेक्षा त्या किती नियमित खातोय, रोजच्या रोज ह्यापैकी काही ना काहीतरी घटक खाल्ला जातोय का, हे बघणं जास्त महत्त्वाचं आहे.
रेग्युलर खातोय. बरोबर. बरोबर.